नमस्कार मित्रांनो, आज आपण देशी शब्द बघणार आहोत. देशी शब्दांची व्याख्या. जे शब्द मूळ मराठीतच तयार झालेले आहेत अशा शब्दांना देशी शब्द असे म्हणतात. ज्या शब्दांची पूर्वपरंपरा सांगता येत नाही अशा शब्दांना देशी शब्द असे म्हणतात. चला आपण बघू शब्द. देशी शब्द. देशी शब्दांमध्ये एक देशी मुलगा असतो. स्टोरीनुसार आपण आठवण करू सर्व गोष्टी व स्टोरीनुसार सांगण्याचा प्रयत्न करू. एक देशी मुलगा असतो. देशी मुलगा कसा असतो? पोरकट, फटकळ, वेडा, खुळा, खुळखुळा, लाजरा, अबोल असा देशी मुलगा असतो. तो देशी मुलगा असल्यामुळे तो काय करतो? उन्हाडकी करतो, धपाधप उडी मारतो, उजेडलं की घोडा डोंगरावर चढवतो. डोंगरावर चढवल्यानंतर त्याला डोंगरावर दगड दिसतो, झाडे दिसतात. झाडे असल्यामुळे लाकडी डहाळी लागते तिथं, लाकडी डहाळी. मग मित्रांनो, वरतीच टपोरे वांगे असतात, मग बाजरीची पेंडी असती, मग वरती जंगलामध्ये पाऊस पडतो, मग ओढा असतो. ओढ्याला मोर दाट चिखल असतो. पाऊस पडल्यामुळे ओढ्याला पाणी आलेलं असतं. पाणी आल्यामुळे मोर दाट चिखल झालेला असतो. मग कपडे मळकट होतात चिखलामुळे, मग रोग होतो, आजार होतो आणि मग आंघोळ करतो तो. तो देशी मुलगा आहे, त्याच्यामुळे त्याचे अवयव बघू आपण. अवयवामध्ये त्याचे डोके, डोळे, धड, पोट, कंबर, गुडघा, हाड हे त्याचे अवयव मित्र. पुढं तो देशी मुलगा आहे, त्याच्याकडे बरेचसे प्राणी जसं घोडा, रेंढा, हा पाडस आहे मित्रांनो, पाडस बोका. त्याच्याकडे कोणते प्राणी आहे? घोडा, रेंडा, पाडस, बोका. आणखीन आहे <clears throat> ढेकून, चिमणी, राघू, पोपट. ढेकून, चिमणी, राघू, पोपट हे पण प्राणी आहेत. मग तो देशी मुलगा आहे, त्याच्याकडे शेती पण आहे. मग तो शेती पण करतो, काबाड कष्ट करतो. गारपीट होते, मग अवकाळा होता त्याच्या गारपीट झाल्यामुळे. मग तो वारीला चालला होता. वारीला गेल्यानंतर चोर त्याच्या हत्यार लुटून घेऊन जातात आणि देशी असल्यामुळे त्याच्या आईचे वस्त्र लुगडं असतं आणि घराला ओटा, ओढा, घराला ओटा असतो, घरामागे ओढा असतो, लोटी, वेडा, ओटा, ओसरी, झोप. ओटा असतो, ओट्याच्या ओसरीमध्ये तो झोपतो. आणि उतरण, घोसाळे, मुस्कट, टिंक, कचरा आणि पोळी हे पण देशी शब्द आहे मित्रांनो. आणि हे व्यवस्थित ध्यानात ठेवा. देशी शब्दांमुळे आपला एक मार्क फिक्स होतो. माझा हा पहिला व्हिडिओ असल्यामुळं.